आज गुरुवार सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज चंद्र हा वृषभ राशीत भ्रमण करत आहे आणि रोहिणी नक्षत्राचा प्रभाव शुभ संकेत देत आहे. काही राशींसाठी नवीन संधी तर काहींना काळजीपूर्वक पाऊल टाकावे लागेल. प्रेम, करिअर, पैसा आणि आरोग्याच्या बाबतीत बाराही राशींचे राशीफल आज काय आहे? चला तर मग जाणून घेऊयात. मेष राशी. आज तुम्ही जुन्या नात्यात परत येऊ शकता किंवा नवीन नाते सुरू करू शकता. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या तुमच्या क्षमता सिद्ध करतील. आज तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्थिर असाल आणि तुमचे आरोग्यही चांगले राहील. तुमच्या जोडीदाराशी मोकळेपणाने संवाद साधण्यासाठी तयार असणे महत्त्वाचे आहे. तुमच्या व्यावसायिक जीवनात ऑफिस राजकारण दूर ठेवा आणि उत्पादकतेवर लक्ष केंद्रित करा. व्यावसायिकांनी कोणत्याही नवीन कल्पना अंमलात आणण्यापूर्वी एक दिवस वाट पाहावी. वृषभ राशी. आज तुमच्या जोडीदारासोबत जास्तीत जास्त वेळ घालवा. तुमच्या व्यावसायिक क्षमता दाखवण्यासाठी अधिक संधी शोधा. पैशाचा ओघ येईल, परंतु तुम्हाला तुमच्या आरोग्याकडेही लक्ष द्यावे लागेल. मतभेद असताना वादविवाद टाळणे चांगले. टीम मीटिंगमध्ये तुमचे मत मोकळेपणाने व्यक्त करा आणि सर्व नियुक्त कामे पूर्ण करा. I T, आरोग्यसेवा, बँकिंग, मीडिया, शिक्षण, आर्किटेक्चर, ऑटोमोबाईल आणि मेकॅनिकल क्षेत्रातील व्यावसायिकांना त्यांची योग्यता सिद्ध करण्याची संधी मिळेल. मिथुन राशी. जर आपण आज नवीन उपक्रम सुरू करण्याचा विचार करत असाल तर घाई करू नका. सर्व पैलूंचे योग्य मूल्यांकन केल्यानंतरच कोणताही निर्णय घेणे महत्त्वाचे ठरते. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांना आज आरोग्याशी संबंधित चिंता वाढू शकतात. धीर धरा आणि कामाच्या ठिकाणी इतरांसोबत स्वतःला अस्वस्थ करू नका. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना आज नशिबाची पूर्ण साथ मिळेल. या व्यतिरिक्त व्यवसायात आणि कामाच्या ठिकाणी दिवस फायदेशीर राहील. तुम्ही आज कौटुंबिक जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडू शकाल. कन्या राशी. आज कन्या राशींच्या अविवाहित व्यक्तींसाठी हा काळ खूप अनुकूल असेल. लग्नाच्या शक्यता निर्माण होतील. तुम्ही तुमच्या प्रियजनांना भेटाल. शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा दिवस खूप चांगला असेल. तूळ राशी. आज तूळ राशीच्या लोकांनी अनावश्यक धावपळ टाळावी आणि मानसिक संतुलन राखावे. शिवाय आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होईल. दिखाऊपणा आणि दिखावा यापासून दूर राहावे. वृश्चिक राशी. आज वृश्चिक राशीच्या लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि रखडलेल्या कामांमध्ये प्रगती होईल. तसेच आरोग्याच्या दृष्टीनेही हा काळ खूप चांगला राहील. वाहने थोडी सावधगिरीने वापरा, अन्यथा तुम्हाला दुखापत होण्याची शक्यता आहे. धनुराशी.
आज धनु राशीच्या लोकांना काही चांगल्या तर काही वाईट गोष्टींना सामोरे जावे लागेल. रखडलेल्या कामांमध्ये प्रगती होईल. तसेच आज तुमची सक्रियता खूप महत्त्वाची आहे. मकर राशी. आज मकर राशीचे लोक खूप आक्रमक असतील. तसेच आज तुमचे हेतू खूप स्पष्ट असतील, ज्यामुळे तुम्ही कामाच्या ठिकाणी आणि घरी अशा दोन्ही ठिकाणी सर्व कामे योग्यरित्या पूर्ण करू शकाल. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांना आज एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीची भेट होऊ शकते. तसेच आज तुमचे मनोबल खूप मजबूत असेल. जर तुमचे पैसे कुठेतरी अडकलेले असतील तर ते तुम्हाला परत मिळण्याची आज शक्यता आहे. समाजात तुम्हाला आदर मिळेल. व्यवसायात नवीन योजना सुरू होण्याची शक्यता आहे. मीन राशी. आज मीन राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी खूप स्पर्धेचा सामना करावा लागेल. कठीण कामे देखील धैर्याने यशस्वीरित्या पूर्ण करता येतील. कुटुंबात आज थोडाफार मतभेद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे गोष्टी जपून कराव्यात.